हिंगोली जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांच्या निकालांनी जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली आहे. हिंगोली आणि कळमनुरी नगरपरिषदांवर शिवसेना शिंदे गटाचे वर्चस्व स्पष्ट झाले असून वसमत नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आपली ताकद कायम ठेवली आहे. हिंगोली नगरपालिकेत भाजपला मोठा धक्का बसलाय. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने भाजपकडील सत्ता खेचून घेत जोरका झटका दिलाय. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रेखा बांगर यांनी निर्णायक मताधिक्याने विजय मिळवत शिवसेनेची सत्ता प्रस्थापित केली आहे. नगरसेवक संख्येतही शिवसेना आघाडीवर राहिली असून भाजप आणि काँग्रेसला मर्यादित यश मिळालंय. कळमनुरी नगरपालिकेतही चित्र बदललेलं नाहीये. येथेही आमदार संतोष बांगर यांचे राजकीय वर्चस्व कायम राहिले असून शिवसेनेच्या आश्लेषा चौधरी यांनी नगराध्यक्षपद पटकावलंय. बहुमतासह शिवसेनेने कळमनुरीत आपली पकड मजबूत केली आहे. दरम्यान वसमत नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बाजी मारली आहे. आमदार राजू नवघरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने आपली ताकद दाखवून दिली आहे. या निकालांमुळे हिंगोली जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली असून आगामी काळातील स्थानिक राजकारणावर या निकालांचा परिणाम होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.